तर H2Oच्या आजच्या भागामध्ये हिलिंग टॉक्समध्ये आपण डिव्होर्सची नेमकी कारणं काय असतात आणि कुठल्या ग्राउंडवर डिव्होर्स मिळू शकतो, डिव्होर्सचे प्रकार कसे आहेत याविषयी माहिती घेणार आहोत मधुगीता मॅडमकडून. डिव्होर्सची नेमकी कुठली कारणं तुम्हाला आढळून येतात?
की कायदा जेव्हा निर्माण होतो आणि कायद्याच्या कक्षेत जेव्हा लग्न संस्था आणि घटस्फोट हे दोन्ही येतात तेव्हा लग्न हे आपल्या महाराष्ट्रामध्ये रजिस्टर करणं हे मॅन्डेटरी आहे. आणि नियम असा आहे की ज्या किल्लीने आपण कुलूप बंद करतो त्याच किल्लीने ते कुलूप आपल्याला उघडायचं असतं. त्यामुळे जर तुम्हाला लग्न हे डिरजिस्टर जर करायचं असेल तर त्याच्याकरता वाटचाल करताना डिव्होर्स हा त्यातला अंतिम टप्पा समजला जातो. प्रश्न असा आहे की आपण डिव्होर्स का घेतो, डिव्होर्स घेण्याची वेळ जेव्हा का येते की जेव्हा दोन जीव एकमेकांबरोबर राहूनही ते एकमेकांच्या बरोबर राहू शकत नाही अशी परिस्थिती त्यांच्या मनात निर्माण होते, तेव्हा दोघांच्याही एकमेकांमध्ये असणारे सामंजस्याची जी एक लेव्हल असते ती कमी कमी होत जाते. आणि या सामंजस्यामधून मग अगदी छोट्या छोट्या गोष्टींहून तुम्हाला कारणं शोधायला लागतं. म्हणजे ज्याचं पटत नाही तोही शोधतो आणि ज्याचं पटत असतं तोही शोधतो की मला लग्न टिकवायचं तर का टिकवायचं आहे आणि मला लग्न टिकवायचं नाही तर का टिकवायचं नाही. आणि न टिकवण्याच्या बाबतीमध्ये आज जरी असं म्हणत असलो आपण की बायकांना कायदा जास्ती साईड करतो असं काही नाही. कायदा पुरुष आणि स्त्री दोघांकरता सारखाच आहे. आणि त्यामुळे घटस्फोटाची कारणं जेव्हा आपण विचारात घेतो, एक आर्थिक, दुसरं सामाजिक, तिसरं मानसिक आणि चौथं आत्मसन्मानाकरता जी ठेच लागते त्याला आपण मेंटल क्रुएलिटीमध्ये धरतो. आणि क्रुएलिटी ही वेगवेगळ्या प्रकारची असू शकते. आर्थिक क्रुएलिटीमध्ये घरी गडगंज संपत्ती आहे, नवरा बायको दोघंही कमवते, पण मला एकही पैसा जर खर्च करायची स्वतःची मुभा पुरुषाला किंवा बाईला जर नसेल तर त्या दोघांनाही ही परिस्थिती फार वेळ टिकवू शकत नाही, फार वेळ एकमेकांच्या बरोबर ते आर्थिक व्यवहारात जगू शकत नाही. आणि मग त्याच्यामध्ये दोघांमध्ये जो दुरावा निर्माण होतो किंवा ज्याच्यामुळे गैरसमज निर्माण व्हायला लागतात की तुझा पगार जास्ती आहे, माझा कमी आहे, तुझा बॉस असं म्हणतोय, हे जे कारणं निघतात ही त्या आत्मसन्मानाला कुठेतरी जी ठेच बसलेली असते त्याच्यामुळे आर्थिक दरीमुळे जे एकमेकांचं सामंजस्य असतं ते दुरावत जातं. आणि म्हणून मग आपण म्हणतो की मला त्याच्याबरोबर राहणं शक्य नाही, तो कंजूषच आहे, तो मला अमकच करू देत नाही किंवा मला तमकच करू देत नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आम्ही असं म्हणतो की लग्न करताना दोन्ही पक्षांनी हा विचार करायला पाहिजे होता की आपण आर्थिक देवाणघेवाण कशी करायची. आणि आर्थिक जेव्हा देवाणघेवाण तुम्ही न बोलता टेकन it for granted करता, तेव्हा पुरुषसत्ताक पद्धतीमध्ये आजही आपल्या समाजामध्ये अशी स्थिती आहे की बाईला पुरुषाचं ऐकावं लागतं आणि मग ते बाईला मेंटल क्रुएलिटीच्या खाली येतं. जेव्हा घटस्फोटाची कारणं होतात त्या पुरुषाकडून नेहमी ॲडल्ट्री हे कारण, म्हणजे हिचं परपुरुषाबरोबर काहीतरी संबंध आहे किंवा तिला परपुरुष आवडतो, माझ्याबरोबर ती राहू इच्छित नाही, त्याला कारण असणं, तर त्याचा आत्मसन्मान तिथे दुखावला जातो, म्हणून तो ॲडल्ट्रीवर येतो आणि बाई क्रुएल्टीवर येते. क्रुएल्टीची वेगवेगळी कारणं होऊ शकतात. घरात मारहाण ही एक क्षुल्लक बाब धरायला पाहिजे, पण तुम्हाला घरातून बाहेर जाताना सुद्धा जर तुम्हाला तुमच्या परवानगीशिवाय जाता येत नसेल तर ही मेंटल क्रुएल्टी आहे. म्हणजे तुम्हाला फिजिकली कोणीतरी रिस्ट्रेन करताय, तुम्हाला जाऊ देत नाहीये. म्हणजे आपण या मेंटल क्रुएल्टी म्हणतो तेव्हा त्याच्यात रिस्ट्रेनिंग येतात, आर्थिक व्यवहारावर तुमचे रिस्ट्रेन येतात, त्याच्यानंतर तुमच्या मित्रपरिवार म्हणजे सामाजिक जो काही मित्रपरिवार असेल त्याच्यावर बंधनं येतात. आणि त्याहीपेक्षा जर पुरुष हे बंधन घालत असेल तर माहेरच्या लोकांशी तू चांगलं वागते आणि सासरच्या लोकांशी चांगलं वागत नाही, अशा समजुतीखाली दोघांची भांडणं होतात. आणि आपण हे कधीच लक्षात घेत नाही की 20-22 वर्ष एका घरात राहिलेली मुलगी जेव्हा दुसऱ्या घरात येते तेव्हा तिला काहीतरी वेळ दिला पाहिजे की तिला आपल्यामध्ये जेल होण्याकरता काही वेळ लागेल. पुरुषाला घरी बदलायचं नसतं, पुरुषाला आपला सतत काहीही सोडायचं नसतं, पण बाईला सगळं सोडून यावं लागतं. या दोन गोष्टींचा जर आपण विचार केला तर घटस्फोटाची कारणं त्याच्यामध्ये सगळी आपोआप उमलून येतात. त्याचं कारण असं आहे की एक माणूस घटस्फोट घेऊ इच्छितो आणि एक दुसरा घेऊ इच्छित नाही, याचाच अर्थ असा होतो की जी बाई घटस्फोट घ्यायला तयार आहे त्याचं कारण ती कंटाळली आहे, तिला आर्थिक, सामाजिक सगळ्या प्रकारच्या याच्यामध्ये तिच्या मनाविरुद्ध तिला वागावं लागतंय. आणि पुरुषाला सगळं चांगलं मिळतंय, आयतं मिळतंय, मला काहीच बघावं लागत नाही, ती कमावून पण आणते, मुलांचंही बघते आहे, सासऱ्यांचं फारसं नाही बघत तर मी बघून घेईन काय करतात. म्हणजे या पायरीवर जेव्हा येतात तर ही घटस्फोटाची जी कारणं आहे, मी याला नेहमी म्हणते की सामंजस्याची जी लिमिट आहे ती एकदा दाम्पत्य जीवनामध्ये तुटली की मग तिथून त्या कारणं सुरू होतात.
घटस्फोटाचा अर्ज दाखल केला, घटस्फोट मिळतोच का की काही वेळेला नाकारला पण जाऊ शकतो?
घटस्फोटाचा अर्ज दाखल करणाऱ्या व्यक्तीला जर घटस्फोट मिळाला नाही तर काय करायचं हा जो प्रश्न असतो, कारण आपण कुठलाही अर्ज केला की तो पास होईलच अशी काही गॅरंटी नसते. पण असा जगात कुठलाही कायदा नाही की नको असलेली दोन माणसं एकत्र बांधून ठेवायची.
त्यामुळे होतं काय की जरी Reinstitution of Conjugal Rights 9Bच्या खाली जरी अर्ज केलेला असेल नवऱ्याने, तरी बायको सांगू शकते की मला हे नको आहे. आणि एकदा बाईनी नको आहे सांगितल्यानंतर त्या पुरुषाचा स्वाभिमान इतका दुखावला जातो की पुढे तो असं म्हणतच नाही की मला तिच्याबरोबर राहायचंय. आणि घटस्फोटाचा अर्ज पार्शली अलाव होतो, पार्शली अलाव होत नाही. म्हणजे काही वेळेला पोटगी तुम्ही जेवढी मागितली असेल ती होईलच असं नाही. तुम्ही मुलांची कस्टडी जेवढी मागितली तेवढी मिळेलच असं नाही. काही वेळेला व्हिजिटिंग राईट्स असतात, खूप कॉम्प्लिकेशन्स असतात त्याच्यामध्ये. आणि जजला काय म्हणायचं की जे सद्य परिस्थिती आहे त्याच्यामध्ये दोन्ही पक्षांना त्यांच्या फॅमिली लाईफ की त्यांचा मानसिक संतुलन न जाऊ देता आणि समाजामध्ये चुकीच्या पद्धती निर्माण न होऊ देता कसं मांडता येईल अशा पद्धतीने तो जज ती तुम्हाला डिग्री पास करतो.
भारतामध्ये डिवोर्स ही एक खूप किचकट प्रक्रिया आहे, खूप त्रासदायक प्रक्रिया आहे आणि जायचं का त्या वाटेला असे अनेक विचार किंवा चर्चा आपण ऐकल्या असतील. पण मला असं वाटतं की या भागामध्ये आपल्या बहुतांशी प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळालेली आहेत. योग्य व्यक्तीच्या योग्य मार्गदर्शनाखाली ही प्रक्रियासुद्धा आपल्याला सुरळीतपणे होऊ शकते. Don't suffocate, speak up.